वडखळ-डोलवी ब्रिजवर अज्ञात वाहनाच्या धडकेत महिलेचा दुर्दैवी मृत्यू. मुंबई गोवा हायवेवरील डोलवी गावाजवळील ब्रिजवर अज्ञात वाहनाच्या धडकेत पेणमधील 47 वर्षीय महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त होत आहे. नलिनी प्रवीण म्हात्रे या स्कूटीवरून वडखळकडून कोलाड दिशेने जात असताना अज्ञात वाहनाने त्यांना धडक दिली. अपघातानंतर वाहन चालक वाहनासह फरार असून नलिनी यांचा मृत्यू झाल्याने शोककळा पसरली आहे. वडखळ पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद करण्यात आली असून आरोपी अज्ञात असल्याने पोलीस तपासाद्वारे त्याचा शोध घेत आहेत. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक योगिता सांगळे करत आहेत. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.